महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील akole तालुक्यात पंचवीस एकर परिसरात पसरलेल्या कळस कृषी प्रदर्शनाचा आजचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी नागरिकांनी गर्दीचा उच्चांक मोडला. गुरुवारपासून सुरू झालेल्या या कृषी आणि डेअरी प्रदर्शनास अनेक शेतकरी, विद्यार्थी, राजकीय, सामाजिक आणि इतर क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्यात. आज कृषी प्रदर्शनास शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे, शिवसेना संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी भेट देऊन प्रदर्शनातील स्टॉलना भेट देऊन माहिती जाणून घेतली. आज प्रदर्शनात राज्यस्तरीय मिल्किंग अँड ब्युटी कॉम्पिटिशन पार पडल्या. यामध्ये नऊ महिने ते बारा महिने वयोगटातील प्रकाश माधव बिबवे, जयराम राजाराम खपके यांच्या गायींनी बाजी मारत विजय पटकवला. यावेळी माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी विजयी गायी मालकांचं अभिनंदन करत बक्षिसं वितरित केली. ही स्पर्धा बघण्यासाठी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे, विजय चौधरी, गणेश कानवडे, महेश देशमुख, प्रदर्शनाचे संस्थापक सागर वाघचौरे, संग्राम मालुंजकर, सुशील बेनके आदी उपस्थित होते. कळस कृषी प्रदर्शन अजून दोन दिवस सुरू असून सर्वाधिक प्रतिसाद दिला असल्याचे गर्दीतून दिसून आले. त्यामुळे जर तुम्ही अजून कळस कृषी प्रदर्शन बघायला आले नसतील तर उद्या रविवारी आणि सोमवारी नक्की भेट द्या, असं आवाहन कळस कृषी प्रदर्शनाचे आयोजक सागर वाघचौरे यांनी केलंय. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
या ठिकाणी कळसचे युवक या ठिकाणी यांनी जे कृषी प्रदर्शन भरवलं ते पहिल्या सात वर्षापूर्वी, सात वर्ष झालं ना, या आठवं वर्ष आहे. आणि नवीन मुलांनी जे विजन केलं, ग्रामीण क्षेत्रातल्या युवकांना शेतकऱ्याला न्याय मिळेल आणि त्याचं आज फळ त्या जोडधंद्याच्या रूपाने महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यात ऐंशी लाख लिटर दूध या ठिकाणी आपल्या गावामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये होतं. त्यामध्ये शुद्ध आणि चांगलं दूध अकोला तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी करण्याचा आणि चांगली क्वालिटी देण्याचा, त्यामध्ये भर म्हणजे शेतकऱ्यांच्या दुधा दुधामध्ये उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे, क्वालिटीमध्ये सुधार झाली पाहिजे आणि गायच्या वाणामध्ये देखील पंजाब सारख्या ठिकाणाचं बीज महाराष्ट्रामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये यांनी निर्माण केलं. मला वाटते त्या संदर्भात मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांनी आज मला अभिमान आहे की त्यांनी पंजाबच्या शेतकऱ्यांना देखील लाजवेल आणि त्या शेतकऱ्याला असं वाटलं की आमच्या ब्रीडपेक्षा ह्यांनी जे तयार केलेली गाय आहे ती उत्तम प्रकारची आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मी खा माजी खासदार म्हणून त्यांना शुभेच्छा देतो आणि ह्या टीमचा कळसचा सर्वांचा अभिनंदन करतो आणि महाराष्ट्राला एक नवीन आदर्श, महाराष्ट्रामध्ये नवीन पंजाबचं दूध करण्याचा जो उद्योग आहे तो आपल्या अकोला तालुक्यात कळस तालुक्यातून झाला, ते जिल्ह्यामध्ये होऊन महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पंजाब नंतर गायचं नवीन ब्रीड आपल्या इथे निर्माण होईल आणि शेतकऱ्याला त्यामध्ये उत्पन्नात वाढ होईल. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झाली तर ते कुटुंब चांगलं राहील. त्यामुळे मी याला खूप खूप शुभेच्छा देतो.
गेली आठ वर्षापासून महाराष्ट्रातल्या अत्यंत अत्यंत ग्रामीण भागामध्ये सागरजी वाकचौरे आणि सर्व कळसची त्यांची टीम यांनी गेल्या दहा पंधरा वर्षापासून अथक प्रयत्नातून ग्रामीण भागातील ग्रामीण शेतकरी तो आधुनिक शेतीकडे वळाला पाहिजे म्हणून आपल्या शेतकऱ्याला आपल्या तालुक्याच्या बाहेर जाता येत नाही, आपली आर्थिक परिस्थिती चांगली नसते म्हणून आपण आधुनिक शेतीकडे वळवू शकत नाही किंवा ती माहिती उपलब्ध करू शकत नाही. म्हणून हे सागरजीच्या लक्षात आलं आणि त्यांनी बाकीची सगळ्या गोष्टी सोडून कृषीमध्ये आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी युवकांना प्रे प्रेरित करण्यासाठी त्या त्या माध्यमातून आधुनिक शेती करून शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम बनण्या बनवण्यासाठी खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना जागरूक करण्याचं काम कळस कृषी कृषी प्रदर्शनाची तयारी करून गेल्या आठ वर्षापासून अथक परिश्रमाने म्हणजे कुठल्याही शासनातील शासनामधील खात्याने किंवा कुठल्याही विभागाने तरतूद न करता स्वतःच्या हिमतीवरती आणि सगळ्या आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या साथीने आणि सर्व जागरूक लोकांच्या साथीने हा कृषी प्रदर्शन भरवण्याचा प्रयत्न केला. बघता बघता एवढ्या उंचीवरती आज कृषी प्रदर्शन गेलं आहे. मला वाटतं महाराष्ट्रातलं नामांकित कृषी प्रदर्शनापैकी हे कळस कृषी प्रदर्शन हे आपल्या अकोला तालुक्यात भरतंय, ही एक अभिमानाची गोष्ट आहे. आमच्यासारख्या सगळ्या सामाजिक क्षेत्रातील, सर्व राजकीय क्षेत्रातील राजकीय जोडे बाजूला ठेवून सागरला मदत करण्यासाठी सगळ्या प्रकारच्या संस्था, मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, शासनाचा कृषी विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून सागरला जर मला वाटतं भविष्य काळामध्ये जर चांगली जर साथ भेटली तर मला वाटतं सागरमध्ये ज्या गट्स आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, ज्या सगळ्या युवकांनी ज्या पद्धतीने ह्या कृषी प्रदर्शनाची तयारी करून एक दहा वर्षापासून जो अथक परिश्रमाने अभ्यास केला आहे, जी तयारी केली, जे नाविन्य त्याच्यामध्ये मिळवलंय, मला वाटतं महाराष्ट्रातील सर्व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना याचा उपयोग होईल. आणि म्हणून शासनाने याच्याकडे फार वेगळ्या पद्धतीने बघितलं पाहिजे, वेगळ्या पद्धतीने अनुदान प्राप्त करून मला वाटतं ह्या कृषी प्रदर्शनाला पुढच्या वर्षी भरीव निधी, भरीव तरतूद करून हे जे लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे आज हे दिसतंय आपल्याला की इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं आहे, परंतु फार अथक परिश्रमातून एक वर्षभराच्या तयारीनंतर त्यांच्या ही आज हे आठवं वर्ष, आज आठवं वर्ष स्वप्न फुलतंय. खऱ्या अर्थाने हे फक्त ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी, पशु पशुसाठी, पशुच्या पशुपालकांसाठी एक वेगळ्या प पद्धतीची उमेद घेऊन हा युवक, ध्येय वेडा युवक मी म्हणतो महाराष्ट्रामध्ये प्रयत्न करतोय. नक्कीच राज्य स्तरावरती याची वाखण्याजोगं काम आहेच आहे, परंतु देश पातळीवरती हे काम जाण्यासाठी आपल्या सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या नेते मंडळींनी, सगळ्या जागरूक मंडळींनी आणि त्याच्यातील जा शेती जाणकारांनी याच्यावरती कुठेतरी महाराष्ट्र शासनाला मला वाटतं ही गोष्ट सांगून याच्यामध्ये मोठी भरीव निधीची जर तरतूद झाली तर पुढचं नववं जे कृषी प्रदर्शन असेल हे महाराष्ट्रातलं नंबर एकचं कृषी प्रदर्शन असेल. मी नक्कीच राज्य शासनात माननीय खासदार लोखंडे साहेब असतील, बाकीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांच्या अग्रगण्याने लक्षात आणून देऊन नक्कीच भवि पुढच्या कृषी प्रदर्शनासाठी हे एक वेगळं राज्य शासनाचं सुद्धा इथे एक वेगळ्या पद्धतीनं कॉन्ट्रीब्युशन सागरच्या मागे उभे राहील आणि सागर नक्कीच ह्या महाराष्ट्रातील युवकांना कृषीप्रधान देशा कृषीप्रधान देश म्हणतो आपण, परंतु खऱ्या अर्थाने युवकांना कृषीमध्ये आणि पशुसंवर्धनमध्ये एक वेगळ्या प्रकारची दिशा देण्यासाठी नक्की सागरचं कार्य हे चांगल्या पद्धतीनं पुढे होईल आणि नववं कृषी प्रदर्शन हे चांगल्या पद्धतीने सगळ्यांच्या सहकार्याने उभं राहील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मी सागर आणि सर्व टीमला मी शुभेच्छा देतो.
मी प्रकाश माधव बिबे, कळस बुद्रुक. आम्ही प्रोजेक्टमध्ये काम करण्याची संकल्पना केली. आम्ही मागच्या वर्षी या कळस कृषी प्रदर्शनामध्ये कालवडींची ब्युटी स्पर्धा चालू केली. त्याच्यामध्ये आम्ही म्हटलं की आपण का नाही मागे राहावं, म्हणून आम्ही काय केलं, मी खरं सांगायचं म्हणजे माझ्या गोट्यात कालवड नव्हती. मी एका मित्राची कालवड अकरा हजार रुपयाला सात दिवसाची विकत घेतली आणि मी तिच्यावरती खरंच मनापासून लहानची मोठी कशी होईल आणि म्हणतात लोक की पंजाबच्या गाया किंवा नऊ ते दहा महिन्यात प्रेग्नेंट करायची, तर म्हटलं आपण पण प्रयत्न करूया. मी खूप मेहनतीने जे तिला पाहिजे, तिचं डिवॉर्मिंग झालं, तिच्या सर्व ज्या लसेस असतील त्याचा मी एकदम बारकाईने अभ्यास केला. त्याच्यामध्ये मला राणे सरांचं जे कालवड संगोपनाचं पुस्तक आहे त्याचा मला खूप हे झाला. विकास वाकचौरे सर जे आहेत त्यांचाही मला खूप मार्गदर्शन लागलं आणि खरोखर मी इथपर्यंत पोहोचलो तर मी त्या त्यांच्या या मार्गदर्शनामुळे पोहोचलो आणि मला जे आज बक्षीस भेटलंय हे मला खरोखर म्हणजे असं मी काहीतरी केलंय वर्षभरात मी हे केलं त्याचं मला फळ भेटलं. बस एवढंच बोलतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.